माऊली महाराज मुडेकर यांचा दुसरा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की माऊली महाराज उठबशा काढून माफी मागण्याचा प्रयत्न करत आहेत.
तिथून पुढे कधीच नाही करणार. हां, उठ बशा काढा.
कधीच करणार
कधी लेकरायचं तिथून पुढे आवी मना मोठ्यानं.
लेकरायचं कधीच करणार नाही. लेकरायचं कधीच आयुष्यात करणार नाही.
हां, बस झाले. तिथून पुढे लेकरायच्या लेकरं मग त्याच्यामुळे तुम्हाला सोडवलं.
आणि इथून पुढं कोण्या बाई इथून पुढं बाई नाही कोण्या बोलणार नाही, कधीच बोलणार नाही.
हं, हं, बस.
फक्त तू आणि माझं प्रेम मरेपर्यंत राहावं एवढी.
हां, तुम्हाला तुमचे गुन्हे कबूल आहेत का?
सगळे गुन्हे कबूल केले मी तुला आता. त्या बाब माझे गुन्हे कबूल झाले सगळे.
हां, मग मी म्हणा उगाच उगा असं करायचं नाही लोकांच्या लेकरायचे ते.
ऐकून घ्या, ऐकून घ्या आता.
हां, बस. मी ठुत नाही.
आता तुम्हाला सुरू मारुती माझं प्रेम आहे रे तुया.
ऐका, मी बी लई चांगला आहे. मला का मी तुम्हाला मग तुला नीट सांगालो, गपची बस.
मारुती पाया पडतो,
मी जे दात्याला शूटिंग आहेत माझ्यापाशी एक नाही तिथं काढल्यात मी शूटिंग तुझ्या दाखवतो मी समजा दाखवतो.
मारुती तुझ्या पाया पडतो, मी तुझ्या पाया पडतो,
हो, समजा दाखवलं. आता भा आता शेतामध्ये कामाला कोण फित नाही का? तुला माय घालायस. हां, हो, पडलास तरी तुला सोडित नाही.
पाया पडतो.
मग
नाही, मी संस्था दान केलेली ते फक्त तुझा आणि माझा विषय पांडुरंगाची मोतीराम महाराज भगवान बाबाची शपथ.
वाटोळ करणार ना मग ती बी शपथ.
लेकरायचं वाटोळ करणार नाही, मी कुठंच बाजूला पाऊल टाकणार नाही. फक्त तू माझ्या संग मरेपर्यंत विसरू नको. प्रेम टिकून ठेव.
हो, जमलं जमलं. तू बशा काढा लेकराची तू पुढे कधीच नाही करणार. हां, उठ बशा काढा.
कधीच करणार
कधी लेकरायचं तिथून पुढे आवी मना मोठ्यानं.
लेकरायचं कधीच करणार नाही. लेकरायचं कधीच आयुष्यात करणार नाही.
हां, बस झाले. तिथून पुढे लेकराच्या लेकरं मग त्याच्यामुळे तुम्हाला सोडवलं.
आणि इथून पुढं कोण्या बाई इथून पुढं बाई नाही कोण्या बोलणार नाही, कधीच बोलणार नाही.
हं, हं, बस.
फक्त तू आणि माझं प्रेम मरेपर्यंत राहावं एवढी.
हां, तुम्हाला तुमचे गुन्हे कबूल आहेत का?
सगळे गुन्हे कबूल केले मी तुला आता. त्या बाब माझे गुन्हे कबूल झाले सगळे.
हां, मग मी म्हणा उगाच उगा असं करायचं नाही लोकांच्या लेकराचे ते.
ऐकून घ्या, ऐकून घ्या आता.
हां, बस. मी ठुत नाही.
आता तुम्हाला सुरू मारुती माझं प्रेम आहे रे तुया.
ऐका, मी बी लई चांगला आहे. मला का मी तुम्हाला मग तुला नीट सांगालो, गपची बस.
मारुती पाया पडतो,
मी जे दात्याला शूटिंग आहेत माझ्यापाशी एक नाही तिथं काढल्यात मी शूटिंग तुझ्या दाखवतो मी समजा दाखवतो.
मारुती तुझ्या पाया पडतो, मी तुझ्या पाया पडतो,
हो, समजा दाखवलं. आता भा आता शेतामध्ये कामाला कोण फित नाही का? तुला माय घालायस. हां, हो, पडलास तरी तुला सोडित नाही.
पाया पडतो.
मग.